नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका विशेष व्हिडिओमध्ये. विशेष व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढणार. काय आहे कांदा बाजारभाव वाढीची कारणे, कसा कांदा बाजारभाव वाढणार, किती कांदा बाजारभाव वाढणार, कशा पद्धतीने कांदा बाजारभावाचं गणित असणार आहे, याविषयी सविस्तर चर्चा चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर कांदा बाजारभावाची लेटेस्ट अपडेट, सोयाबीनची लेटेस्ट अपडेट, तूरची लेटेस्ट अपडेट, त्याचबरोबर टोमॅटोचे लेटेस्ट अपडेट असतील, कमीत कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव, सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. खरंच कांदा 3000चा आकडा गाठणार का, काय आहे सविस्तर चर्चा, याविषयी आपण अपडेट बघणार आहोत. बघा, गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट असेल, नाशिक मार्केट असेल, पुणे मार्केट असेल, अहिल्यानगर मार्केट असेल, सरासरी कांद्याचा दर जो आहे 1500 ते 2000 2500च्या घरात आहे. परंतु आता ऑगस्ट महिना उजाडला आहे. ऑगस्टमध्ये कांदा वाढणार का, तर याचं उत्तर आहे होय, कांदा वाढणार. मग किती कांदा वाढणार, काय आहे याचं सविस्तर चर्चा याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आलो आहे. कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल होणार का, कसा होणार, याविषयी आपण माहिती बघणार आहोत. बघा, ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार. सरासरी कांदा बाजारभाव 3000 रुपये होणार आहे. महाराष्ट्रातील सर्व महत्त्वाच्या ठिकाणी होणार, सोलापूरमध्ये होणार, पुण्यामध्ये होणार, नाशिकमध्ये होणार. कांदा बाजारभाव ट्रेडिंगमध्ये असणार आहे. का कारण आहे, तर पहिलं कारण आहे पाऊस, दुसरं कारण आहे बांगलादेशमधील आयात निर्यात धोरण, तिसरं महत्त्वाचं कारण आहे देशांतर्गत वाढलेली मागणी आणि चौथं कारण आहे दुबईमध्ये कांदा आपला जाणार आहे. हे 2 ते 3 कारणं कांदा वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाची आहे. पहिलं कारण जर बघितलं तर पावसाळ्यामुळे शेतकरी चाळीमधील कांदा लवकर बाहेर काढणार नाही. आता शेतकरी तो कांदा बाहेर काढणार हा सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये बाहेर काढणार, कारण त्यावेळेस थोडासा पाऊस कमी असतो. आता जर कांदा बाहेर काढला तर चाळीचं नुकसान होण्याची शक्यता असते. दुसरं महत्त्वाचं कारण बघा, आता महाराष्ट्राच्या बाहेर जो कांद्याला मागणी आलेली आहे यामध्ये दुबई असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या देशांमध्ये कांद्याला चांगली मागणी मिळत आहे. परिणामी महाराष्ट्रातील कांदा आता एक्सपोर्ट होण्यासाठी तयार झालेला आहे. महाराष्ट्रातील कांदा हा दुबईमध्ये चांगल्या भावात विकला जाऊ लागला आहे आणि महाराष्ट्रातील कांदा इतर महत्त्वाच्या देशांमध्ये सुद्धा जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कांदा येत्या काही दिवसामध्ये तडकण्याची शक्यता आहे. मग किती कांदा बाजार वाढणार आहे? 10 ते 20% कांद्याच्या बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. 2,500-3 हजाराच्या घरात ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासूनच कांदा तेजीत असणार आहे. काल परवा जर आपण बघितलं काही ठिकाणी 2500-2400 रुपयाच्या घरात कांदा आलेला आहे. परंतु आता हा कांदा जो आहे बाहेरचा एक्सपोर्ट चांगल्या प्रकारे चालू झाल्यामुळे, कारण पावसाळ्यामध्ये थोडासा एक्सपोर्टला प्रॉब्लेम होत असतो, पावसाळा असतो आणि इतर देशांमध्ये सुद्धा समुद्रातील वातावरण थोडेसे बिकट असतं. त्यामुळे आता नारळी पौर्णिमेनंतर जो काय आहे तो कांदा एक्सपोर्टला सुरू होणार आहे. महाराष्ट्रामध्ये एक्सपोर्टला जे महत्त्वाची शहरं आहे ही मुंबई असेल, न्हावाशेवा बंदर असेल, गुजरात असेल, इथून एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात होत असतो. महाराष्ट्रामध्ये JNPTमध्ये सुद्धा एक्सपोर्टला मोठ्या प्रमाणात. आता बघा, दुसरं महत्त्वाचं कारण जे आहे की चायना आणि पाकिस्तान यांचा कांदा भारताच्या कांद्याच्या रेसमध्ये आहे, परंतु भारताचा कांदा 23,290 प्रति टनाने बाहेर विकला जात आहे आणि चायना आणि यांचा कांदा जो आहे हा 20,000च्या 2000च्या घरात माग आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाचं कारण जे आहे कांद्याची मागणी, पुरवठा, आवक यांची आणि कांद्याची निर्यात, या 3 ते 4 गोष्टींमध्ये येत्या काही दिवसांमध्ये कांद्याला चांगलं बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांद्याला कमीत कमी किती बाजारभाव पाहिजे? आपल्या परिसरात कांदा किती शिल्लक आहे अजून आणि किती शेतकऱ्यांनी स्टोअर केला आहे, याविषयीची लेटेस्ट अपडेट आपण कमेंटमध्ये द्वारे कळवा. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये 100% कांदा भाव वाढणार आहेत. किती कांदा बाजारभाव होणार तर 3000, 3500. कारण का अजूनही लाल कांदा मार्केटमध्ये यायला बराच उशीर आहे. जर लाल कांदा लवकर मार्केटमध्ये आला तर उन्हाळा कांद्याला याचा फटका बसत असतो. परंतु आता लाल कांदा नाही आहे. सध्या मार्केट रेट जे आहे 2000 2500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे नागपूर असेल, त्याचबरोबर बारामती असेल, कोल्हापूर असेल, अकोला असेल, 2200 2300 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव 1500 रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील कांद्याचे लेटेस्ट अपडेट असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सर्व पिकांचे लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी देत असतो. व्हिडिओ जर आपणास आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि कमेंट करून कळवा की आपल्याला काय मत वाटतं की किती दिवसामध्ये कांदा बाजारभाव वाढेल का कमी होईल, याविषयीची अपडेट कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आमची टीम आपले आभारी आहेत.